जय शिवराय, जय शंभूराजे. भारताच्या सामाजिक, राजकीय व शैक्षणिक इतिहासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्थान अत्यंत अनन्यसाधारण आहे. समाजातील तळागाळातील माणसापासून ते उच्चशिक्षित व उच्चभ्रू वर्गापर्यंत सर्वच लोक त्यांना आपला गुरु, मार्गदर्शक आणि महानायक मानतात. यामागचे कारण केवळ त्यांचे कर्तृत्व नसून त्यांचा विचार, संघर्ष आणि समाजासाठी दिलेले योगदान हे आहे. बाबासाहेब आयुष्यभर जातीप्रथा, अस्पृश्यता व सामाजिक अन्याय याविरुद्ध लढा दिला. त्यांनी दलित, वंचित, शोषित समाजाला हक्क व सन्मान मिळवून देण्यासाठी आपले संपूर्ण जीवन वेचले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा त्यांचा मंत्र आजही लाखो लोकांना प्रेरणा देत आहे. त्यांचे विचार केवळ एका समाजासाठी नव्हते, तर संपूर्ण मानवजातीस कल्याणकारी होते. बाबासाहेब हे जगप्रसिद्ध विद्वान. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स यासारख्या नामांकित संस्थांमधून उच्च शिक्षण घेतले. अर्थशास्त्र, कायदा, समाजशास्त्र आणि राज्यशास्त्र या विषयावर त्यांचे प्रभुत्व होते. त्यामुळेच ते भारताच्या संविधानाचे प्रमुख शिल्पकार ठरले. भारतीय संविधान हे जगातील सर्वात विस्तृत व लोकशाही मूल्यांवर आधारित संविधान असून त्यात समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय याचा पाया मजबूत रचला गेला. समाजातील उच्चभ्रू व बुद्धिजीवी वर्ग बाबासाहेबांना महानायक मानतो, कारण त्यांनी समाजाला नवीन दिशा दिली. त्यांनी केवळ अन्यायाविरुद्ध आवाज उठवला नाही, तर कायदेशीर मार्गाने परिवर्तन घडवून आणले. लोकशाहीची मजबूत पायाभरणी त्यांनी केली व सर्व नागरिकांना समान हक्क दिले. त्याप्रमाणे तळागाळातील लोक बाबासाहेबांना आपला मसीहा मानतात, कारण त्यांनी त्यांच्या जीवनात आशेचा किरण आणला. शिक्षण, रोजगार आणि आत्मसन्मान याचे महत्त्व त्यांनी समजावून सांगितले. मनुस्मृती दहन, चवदार तळ्याचा सत्याग्रह, महाड सत्याग्रह यासारख्या चळवळीमधून त्यांनी सामाजिक गुलामगिरी मोडून काढली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे व्यक्तिमत्व म्हणजे ज्ञान, धैर्य, करुणा आणि क्रांती याचा संगम. म्हणून ते फक्त एका समाजाचे नेते नसून संपूर्ण भारताचे मार्गदर्शक आहेत. आजही त्यांच्या विचारावर देश चालत आहे आणि पुढील पिढ्याही ते प्रेरणा देतील. म्हणून समाजातील तळागाळातील व्यक्ती असो की उच्चभ्रू बुद्धिजीवी, सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपला गुरु, महानायक मानतात. ते केवळ इतिहासातील महान व्यक्ती नव्हते, तर वर्तमान आणि भविष्यासाठी एक दीपस्तंभ होते. धन्यवाद. जय भवानी.